आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देखील तो कायम ठेवलेला आहे, काय सांगाल?
हे पहा, कोल्हापूरच्या मध्यवर्ती ठिकाण म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या शेजारी सिस नंबर 259 हा सरकारी भूखंड आहे. याचं क्षेत्र आहे 57 एकर 17 गुंठ आणि बाजारभावानं किंमत आहे जी 300 कोटी रुपये अंदाजे. आणि हा तत्कालीन जिल्हाधिकारी लक्ष्मीकांत देशमुख यांनी काही लेनदेन करून 2010 साली ही जमीन खाजगी आहे असं दाखवलं. त्याला आम्ही चॅलेंज केलं आणि गेली 15 वर्षे ह्याच्यावर भांडतो आहे. अनेक जिल्हाधिकारी कोल्हापुरात येऊन गेले पण काही निर्णय दिला नाही. परंतु सक्षम आणि निस्वार्थी आणि कोणत्याही दबावाला बळी न पडलेले राहुल रेखाराव ह्या कलेक्टरनी ही जमीन सरकारचीच आहे अशी सिद्ध केलं. त्यानंतर यामध्ये अपील झाली, 5 अपील झाली, अतिरिक्त आयुक्त पुणे विभाग पुणे यांच्याकडे झाली. त्याच्याही सुनावण्या झाल्या. सुनावणीमध्ये अतिरिक्त आयुक्तांनी अनेक वेळा संधी दिली की ही जमीन तुमची आहे असा एक कागदपत्र दाखवा. त्यामध्ये ही जमीन स्वतः खरेदी केलेली कागदपत्र दाखवलीत, पण मूळ ही जमीन खाजगी आहे असा एकही पुरावा त्यांना दाखल करता आला नाही. त्यामुळं सदरची जमीन जी सरकारची होती ती सरकारचीच राहिली. त्यामुळं पुणे आयुक्तांनी दिलेल्या निकालामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की पाचही अपील मी फेटाळत आहे आणि राहुल रेखारावनी दिलेला आदेश कायम करण्यात आलेला आहे. तशी प्रॉपर्टी कार्डाला नोंदी झालेला आहे. या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारे खरेदीपत्र व्यवहार होणार नाहीत आणि त्या आदेशामध्ये तहसीलदारांना थेट ऑर्डर दिलेले आहे की जितकी अतिक्रमण झालेले आहेत ती सर्व अतिक्रमण काढण्याचे आदेश कलेक्टर आणि विभागीय आयुक्तांनी दिलेले आहेत.
प्रशासनाची अनास्था दिसते का याच्यात? कारण गेल्या वेळी पण आदेश दिले होते तहसीलदारांना की अतिक्रमण काढण्याचे, याबाबत काही कारवाई झालेली दिसत नाही.
हे पहा, प्रशासनामध्ये सगळेच अधिकारी प्रामाणिक आहेत असं नाही आहे. काही प्रामाणिक आहेत पण राजकीय दबावापोटी त्यांना काम करणं किंवा पेन हलवणं हे जरा दुर्भाग्याची गोष्ट आहे. हे सरकारमध्ये असं होतं आहे. परंतु काही असे सक्षम आहेत की माझी कुठेही बदली करा, माझ्यावर काहीही करा, मी कायद्याचं काम करणार, असे काही अधिकारी या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत ज्यांच्यावर दबाव आहे, जे दबावाखाली जगतात, जे दबावाखाली प्रशासन चालवतात, त्यांच्याकडून ही अपेक्षा करणं साहजिकच योग्य नाही आहे. परंतु आम्ही मात्र एक जनतेतला एक सत्ताधारी नागरिक म्हणून ह्या अधिकाऱ्यांच्यावर कायमस्वरूपी कागदोपत्री तक्रारी देऊन ते त्यांना आदेशाचं पालन करायला लावणारच. आणि ही संपूर्ण जमीन 57 एकर ही सरकारच्या ताब्यात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही.